नमस्कार, मी 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या बरोबर आहेत ॲडव्होकेट श्री वैजनाथ वाघमारे आडसकर. ते महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत मागासवर्गीय विभागाचे. ते आपल्याबरोबर आज शिरूर मतदारसंघामध्ये प्रचारसभा घेत आहेत, तर त्या संदर्भात आपण त्यांना विचारूया. सर, मी 24 तास आपलं स्वागत आहे. मला सांगा, शिरूर मतदारसंघामध्ये आपण आढळरावांचा प्रचार प्रसार करताय, पण हे उमेदवार योग्य आहेत कसे, तुम्हाला काय वाटतं?
अगदी योग्य आहे. यापूर्वी त्यांना अनुभव आहे. राजकारण, समाजकारण, जनतेच्या सर्वसामान्य प्रश्नाच्या अनुषंगाने सातत्याने भिडणारे, कष्ट करणारे आणि त्या प्रश्नाला वाचा फोडणारे एकमेव नेता इथं आहे. आणि दादाबद्दल शंका असण्याचं काही कारण नाही. दादाबद्दल सगळ्या जाती धर्मातले लोक, माता भगिनी, सगळी लोक प्रेम करतात. त्याच्यामुळे भरघोस मत दादाला पडणार आहे. महायुतीचा टाळसर, मोठा आणि वयस्कर असणारा माणूस म्हणून आम्ही शिवाजी दादाकडे बघतोय. राहिला प्रश्न दादाच्या विरोधामध्ये जी कुणी लोक आहेत, मिस्टर कोल्हे साहेब यांनी कधीतरी आळंदीला कधीतरी एकदा तरी आले का हो? जगातला प्रत्येक माणूस आषाढीला येतो माऊलीचं दर्शन घेण्यासाठी. तुम्ही काय सांगता? अहो, तुम्ही सरळ सरळ वारकरी संप्रदायाचा अपमान केला. एकदाही तुम्ही शिरूर आळंदीमध्ये तुम्ही आला नाहीत. तुम्ही काय दादावर आरोप प्रत्यारोप करताय? तुम्ही दादानी या शिरूर मतदारसंघातल्या प्रत्येक सर्कल वाईज, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यामध्ये दादानं त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं महाराष्ट्र शासनाच्या विकास निधीसाठी त्यांनी भरघोस निधी दिला. त्याच्यामुळे मला खात्री आहे, आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना खात्री आहे, शिरूरकरांना खात्री आहे, आळंदीकरांना खात्री आहे की दादा भरघोस आणि प्रचंड मताने 2 ते 2.5 लाख मताने विजयी होणार आहेत. त्यामुळे आम्हाला महायुतीला कुठलीही शंका त्यांच्या संबंधाने नाहीये.
निश्चितपणे असा कुठले विकास आहेत जी दादांनी या शिरूरमध्ये केलेले आहेत, त्या जोरावरती ते निवडून दिला असं तुम्हाला वाटतंय का?
हे बघा, हवेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे. सातत्यानं गोरगरीब महिलांसाठी, पुरुषांसाठी रोजगार, बेरोजगारांच्यासाठी जे त्यांचे उद्योग आहे पुणे मुंबई सारख्या ठिकाणी, तिथे इथली पोरं पाठवली जातात. प्रामाणिकपणे त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन शासनाच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या योजना प्रामाणिकपणे आळंदीकरांना आणि शिरूरकरांना कशा देता येतील याच्यासाठी प्रेमाने काम करणारे, एक रोखठोक भूमिका मांडणारे आणि सगळ्यांना चाहता असणारे, एकमेकाला सुद्धा कधीही अपमानास्पद वागणूक न देणारे असे शिवाजी दादा आहेत. त्याच्यामुळे दादा हे काम करणारे एक वेगळं आगळं व्यक्तिमत्व आहे. त्याच्या तुलनेमध्ये कोल्हे साहेब जे आहेत, जे जेव्हा त्यांनी दादानी मदत केल्यामुळे किंवा इतर सगळ्या लोकांनी चला बघूया आपण काय प्रयोग करता येतो का, तो माणूस आळंदीमध्ये एकदाही माऊलीच्या दर्शनाला आला नाही. एकदाही वारकऱ्याचा त्यांनी कधी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला नाही. आणि वारकऱ्याचं कोण मतदान करणार आहे? आज मी आळंदीमध्ये फिरून पाहतोय की एकाही वारकऱ्याची अजिबात इच्छा नाही की कोल्हेला मतदान करावं.
दुसरी गोष्ट, उबाठामध्ये जी महिला आहे विकृत मानसिकतेमध्ये, वारकऱ्यांनी शपथ घेतली की ही महिला ज्या पक्षामध्ये काम करेल त्या पक्षाला आम्ही मतदान करणार नाही. म्हणजे ही महिला भकास आघाडीकडे आहे, महाविकास आघाडीकडे आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडीला शिरूर आळंदी परिसरामध्ये माऊलीवर जेवढी जेवढी मंडळी प्रेम करणार आहेत, जगद्गुरु तुकोबारावर प्रेम करणारे आहेत, संत चोखामेळावर प्रेम करणारे आहेत, संत जनाबाईवर प्रेम करणारी जी काय मंडळी आहेत, संत वारकरी संप्रदायावर प्रेम करणारी, पिढ्याने पिढ्या चालणारी, असा एकही वारकरी महाविकास आघाडीला मतदान करणार नाही याची मी खात्री तुम्हाला देतो. कारण आळंदीमध्ये फार वेगळे वातावरण आहे, दादाने अनेक कामं केलेले आहेत, त्याच्यामुळे माझ्या मनात शंका अजिबात नाहीये.
येत्या काही वर्षापूर्वी बैलगाड्याचा जो निर्णय लागला त्याच्यावरती श्रेयवादावरती जो काही प्रश्न निर्माण झाला होता त्याच्यामध्ये तुम्ही काय बोलाल? कारण कधी कधी असं म्हटलं जातं की दादानी श्रेय घेतलं, कधी कधी म्हणतात नाही मी स्वतः, कोल्हे म्हणतात की मी केलेलं आहे, तर याच्यावर काय बोलाल?
ते बा चाकण, मंचर आणि अन्य परिस्थितीमध्ये जिथं जिथं बैलगाड्याची शर्यत येत आहे त्या शर्यतीमध्ये हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि हा कोल्हेचा कुठं संबंध येतो की कधी यांना बैलगाड्या शर्यत सुरू केली? अहो दादानी अंगावर केसेस घेतल्या काय, त्याच्यामुळं कितीतरी त्यांनी 5-7 वर्ष त्यांनी लढा दिला. या परिसरातल्या जेवढ्या बैलगाडी शर्यती आहेत ती फक्त शिवाजी दादामुळे सुरू झाल्या. कोल्हे साहेब तर काय कुठले श्रेय घ्यायला तयार आहेत ते? उद्याही महाविकास आघाडीतले सगळे जरी खासदार पडले तरी त्याचं ते श्रेय घेतात. कोल्हेचं आणि या परिसरामध्ये चालणाऱ्या चाकण असेल, मंचर असेल किंवा घाट माथ्यावर ज्या काही असतील शर्यती, या शर्यतीमध्ये या कोल्हेचा कसलाच काही संबंध नाही. शिवाजी दादांनी अंगावर केसेस घेतल्या, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, गोवंश तो थांबवायचा आहे, तो गोवंश सांभाळायचा आहे, म्हणून दादानीच या ज्या गाडीच्या शर्यती आहेत याच्यासाठी मेहनत घेऊन हा दादाला श्रेय जातं, याच्या व्यतिरिक्त अजिबात काही.
निश्चितपणे आता एक हल्ली परत एक इंडस्ट्रीमध्ये जो काही सॉफ्टवेअर कंपनीचा गोंधळ चालू आहे, त्यांनी प्रत्यारोप केलेले आहेत की कंपन्यांमध्ये यांचे शेअर्स आहेत किंवा कंपन्यांमध्ये हे काहीतरी असं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या संदर्भात तुम्ही काय बोलाल कंपन्यांसंदर्भात?
अहो डॉक्टर कोल्हे हा पिस्तूल आहे. कोल्हेंचं लक्षात यायला पाहिजे की आढळराव पाटलांच्या सॉफ्टवेअर कंपनीच नाहीत, हार्डवेअर कंपन्या आहेत. तुम्ही कुठले कागद घेतात, प्रश्न दुसऱ्यासाठी विचारला आणि तुम्ही शिवाजीदादावर थोपवताय. अतिशय मूर्खपणाचं लक्षण आहे. नीच पातळीवर जाऊन तुम्ही हा प्रचार करताय. दादाला बदनाम करणे, दादाला वादविवादामध्ये अडकून टाकणे आणि आपलं काम फत्ते करून घेणे हा तुमचा स्वभाव आहे, पण याला जनता भुलणार नाही.